हॅलो.
हॅलो. हा.
हा, कोण मारुती सातव पंच बोलताय काय?
हो, बोला की.
पैलवान संग्राम कांबळे बोलतोय.
हा, बोला बोला.
म्हणलं काल सिकंदरच्या कुस्तीला तुम्हीच पंच होता ना?
हो हो हो.
तुम्हाला मुलगा आहे का मुलगी आहे?
का हो?
सांगा की तुम्हाला मुलगा आहे का मुलगी आहे?
बोला की तुम्ही काय तुम्हाला म्हणायचं ते बोला.
नाही नाही, अहो ते सांगतो तुम्हाला, तुम्हाला मुलगा आहे का मुलगी ते सांगा.
बोला की तुम्हाला काय बोलायचं ते बोला की.
अहो मी बोलतो, पण तुम्हाला मुलगा आहे का मुलगी ते सांगा मला फक्त, मी वेदांत बोलतो.
हा,
तुम्हाला मुलगा आहे की मुलगी आहे?
मुलगा आहे.
त्या मुलग्याच्या डोक्यावर हात घेऊन शपथ घेऊन सांगा की तुम्ही दिलेलं न्यायदान योग्य आहे होतं का चुकीचं होतं?
हा, कांबळे पैलवान.
वस्ताद, तुम्ही इतके दिवस पंचगिरी करताय, ऐका सांगतो ऐका, आता आमचं ऐकायचं तुम्ही, तुमचं ऐकलं काल बघितलं निर्णय किती दिला तुम्ही, तो निर्णय दिला तो चुकीचा दिला तुम्ही.
मी ऐका ऐका बर. हा
पहिली गोष्ट दबावाला बळी पडून दिलेला आहे, हे पण सगळ्यांना तुम्ही मान्य करा.
हा. कुणाच्या दबावाला? कुणाच्या दबावाला? कुणाच्या बापाला घाबरत नाही मी.
ते आता कोणाच्या बाबाला घाबरताय ते सगळ्यांना बघितलंय, जगानं बघितलंय. योग्य पंचगिरी करायची तर योग्य पद्धतीने केली पाहिजे होती तुम्ही, पण तुम्ही दबावाला बळी पडून तो निर्णय दिला.
अहो नाही पहिलं
जिथं 2 पॉईंट होता तिथं 4 पॉईंट दिलं तुम्ही.
कांबळे पैलवान, मी आज नाही, मी 40 वर्ष या धंद्यात आहे. मी 40 वर्ष तालीम केली.
अहो तुम्ही धंद्यात असा ना तर मिंद्यात असा, त्याचा आम्हाला घेणं देणं नाही.
हा,
तुम्ही तिथं तज्ञ पंच होता म्हणल्यानंतर तुमचं काम होतं का नाही योग्य न्यायदान हे करणं, न्यायदान करणं?
ऐका 2 मिनिटं माझं ऐकून घेसाल का तुम्ही?
अहो तुम्हाला काही एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स पंच आहे तुम्ही, आणि तुम्ही जर अशी चूक करताय त्या पैलवाना सिकंदरवर किती मोठा अन्याय झाला हे तुम्हाला दिसलं नाही का सांगा?
मला जे ऐका, अहो तुम्ही चूक कशी म्हणताय पैलवान, चूक कशी म्हणताय? मी माझा निर्णय दिला ज्युरीने.
चूक कशी म्हणताय म्हणजे अहो काय काय
अहो ज्युरीकडे निर्णय केला ना.
हा, अहो जुरी तुम्ही व्हिडिओ बघा, ते तुमचा निर्णय यायच्या अगोदर ते जुरी दिन्या गुंड म्हणतोय की 4 गुण मिळाले महेंद्रला, कुठल्या बेसिसवर म्हटलं तुम्ही? त्या मोठ्या स्क्रीनवर तुम्ही ते हे काय केलं नाही, व्यवस्थित चेक का केलं नाही? दुसऱ्या अँगलनं
अहो हे माझं काम, अहो हे माझं काम नाही ना, ते ज्युरीचं काम आहे.
मी काय म्हणतोय, दुसऱ्या अँगलनं ते व्हिडिओ का बघितला नाही तुम्ही? सगळ्या गोष्टी तपासून व्यवस्थित निर्णय द्यायला पाहिजे होता ना. गडबड काय केली तुम्ही एवढ्या लवकर डिसिजन द्यायची?
अरे मी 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 काय गडबड केली? ज्युरीचा निर्णय आहे पैलवान.
तुम्ही मेन पंच तुम्ही होता ना, मग तुम्ही ज्युरी, मग त्या व्हिडिओ तुम्ही बघा, तुमचा निर्णय यायच्या अगोदर त्या दिन्या गुंडनं काय केलाय की 4 गुण महेंद्रला मिळाले म्हटला.
अहो मग मला जे वाटलं ते हे बघा, तुम्हाला ऐका, तुम्हाला तुम्हाला ऐका ना, तुम्हाला माझं म्हणणं ऐकून घ्यायचं नसेल तर मग बोलण्यात काय फायदा आहे का?
नाही अहो तुमचा निर्णय काय जग जाहीर झालंय सर, काय तुम्ही सांगताय की तुमचं हा
अहो जग जाहीर होऊ द्या की तुम्ही, तो डेंजर पडलाय, मला वाटलंय मी 4 दिले ज्युरीचा.
बघा या टीमाला या सिच्युएशनला वाटणं ह्याला काही अर्थ नाही सर. जो डिसिजन देणार तो एकाचं भवितव्य ठरवणार, एकाचं नुकसान ठरवणार. आणि तुम्ही सिकंदर विजयी होत असताना त्या महेंद्रला तुम्ही हे दिलं, पॉईंट दिलेत त्या दिन्यागुंडचं ऐकून, तो दिन्यागुंड ते बघायच्या अगोदर निर्णय देतोय, ती तुम्हाला पटते का सांगा?
कुठे बघितल्यानंतर निर्णय जाहीर केला ना ज्युरीनी.
कुठला बरे आणि स्क्रीनवर, मोठ्या स्क्रीनवर का दाखवलं नाही? परत त्या वेगळ्या अँगलनं का बघितलं नाही? तिथनं या साईडनं मातीचा धुरळा उडलेला त्यामुळं अस्पष्ट दिसलं, पण त्या साईडनं क्लिअर दिसलं होतं, त्या साईडनं का चेक केलं नाही सांगा? हे काम कोणाचं?
हे ज्युरीचं काम आहे.
हे काम कोणाचं?
अहो, हे ज्युरीचं काम आहे.
हा, मग ही ज्युरी जर 4 पॉईंट दिलं म्हणत्या की बाबा चेक करायच्या अगोदर, मग ही चुकी तुमच्या तांत्रिक टीमची, पंचांची नाही काय? ही जबाबदारी कोणाची?
अहो, मी काय म्हणतो, त्यांनी व्हिडिओ पाहूनच नंतरच जाहीर केलं ना.
ते आम्हाला ते काय माहित नाही आम्हाला. तुम्ही चुकीचं केलंय, तुमच्या पोराची शपथ खाऊन सांगा तुम्ही खरं केलंय का खोटं केलंय हे मी सांगालोय तुम्हाला.
मी माझ्या हे बघा, मी तुमच्या समोर आहे ना, मी तुमच्या
तुम्ही उगाच आता आम्हाला फिरवत बसवू नका. तुम्ही चुकीचं केलंय, त्या दिन्यागुंडनं चुकीचं केलंय आणि हे गंगावेस तालमी कधी खपवून घेणार नाही हे तुम्हाला आता सांगतो. चुकीचं केलंय तुम्ही.
पण मी बी गंगावेस तालमीचा, जे लक्षात घ्या.
अहो, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. मी तीव्र शब्दात बोलतो.
हो, मी
गंगावेस तालमीचं म्हणताय तुम्ही आणि गंगावेस तालमीच्या पहिलवानाला हरवताय तुम्ही.
बघा, तुम्हाला व्यवस्थित बोलायचं असेल तर बोला, नाही तर फोन ठेवून द्या.
अहो, व्यवस्थितच बोलालोय की मी. तुम्हाला काय हा, अहो भाषा म्हणजे काय?
लाज वाटते का म्हणजे ही काय भाषा झाली तुमची? लाज वाटते का म्हणजे काय?
तुम्ही केलं ते योग्य केलंय काय मग? हा, काय सत्य केलंय ते?
मी सत्याची बाजू धरून चालतो नेहमी, आजपर्यंत कोणालाही विचारा.
काही सत्य केलं नाही तुम्ही, सगळं असत्य केलंय. दबावाला.